विमा योजनेचा शेवटचा हप्ता आता लवकरच मिळणार आहे. 2300 कोटींचा परतावा मिळणार आहे. राज्य सरकारकडून आतापर्यंत सुमारे 6584 कोटी रुपये अदा करण्यात आले. शेवटचा
राज्य शासनाच्या माध्यमातून अखेर हा उर्वरित असलेला जो पीक विमा होता तो आता वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. फक्त काही निवडक पिकाला हा पीक विमा वाटप होत आहे. कोणत्या पिकाला हा पीक विमा मिळतो याची यादी राज्य सरकारकडून प्रकाशित करण्यात आली. ती यादी आपण पुढे बघणारच आहोत आणि याबरोबर जी लाभार्थी शेतकऱ्याची यादी जी आहे ती प्रत्येक गावामध्ये लावण्याचे काम आता पूर्णपणे चालू झालेले आहे. ही यादी जी आहे ती यादी तुमच्या जवळच्या ग्रामपंचायतला लावली असेल किंवा या इतर ठिकाणी लावण्यात आली असेल. ही यादी तुम्हाला मिळत नसेल तर ही यादी देखील आपण पुढे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा आहोत. त्यामुळे या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता त्या यादीमध्ये तुमचं नाव आलंय का. तर बघा, प्रत्येक शेतकऱ्यासाठी निधी मंजूर करून देण्यात आलेला आहे. अनेक दिवसापासून शेतकरी बंधू प्रतीक्षेत होते पीक विम्याचा दुसरा टप्पा कधी मिळणार, आता त्याची प्रतीक्षा संपलेली आहे. परंतु अनेक दिवसापासून यूट्यूबवर अनेक चुकीच्या अफवा पसरल्या होत्या की पीक विमा आज मिळणार, पीक विमा उद्या मिळणार, परंतु आज या ठिकाणी सत्य माहिती GRच्या माध्यमातून व कृषी विभागाच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. तर बघा, जो 1028 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला होता तो निधी राज्यातील 9 पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून रब्बी हंगाम व खरीप हंगाम अशा 13 पिकासाठी हा पीक विमा वितरित होऊ चालू आहे. तरी या सांगण्यात येणाऱ्या पिकांचा विमा भरला असेल तरच पीक विमा तुम्हाला या ठिकाणी दिला जाईल. तर बघा, 2024मध्ये खरीप हंगामासाठी पावसाळी हंगामाचा कोणत्या पिकासाठी पीक विमा मिळत आहे सर्वात पहिले ते बघून घेऊ. तर बघा, पहिलं पीक आहे ज्याचं पीक विमा शेतकऱ्यांना मिळतोय तो पीक आहे भात. या पिकाचा विमा भरताना जे हे पीक नोंदवलं असेल आणि त्या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असेल तर त्या पिकाचा विमा हा वितरित होणं सुरू आहे. त्यानंतर बघा, दुसरे पीक आहे बाजरी, तिसरे पीक आहे कापूस, चौथे पीक आहे मका, पाचवे पीक आहे ज्वारी, सहावे पीक आहे सोयाबीन, सातवे पीक आहे तूर आणि आठवे पीक आहे उडीद. आणि याचबरोबर अशा 2023 ते 24 खरीप हंगाममधील नुकसान झालेल्या पिकाचं पीक विमा हा वितरित होणं सुरू आहे.
याबरोबर रब्बी हंगाम 2023 ते 24 देखील आपण पुढे बघणार आहोत. त्या अगोदर ही महत्त्वपूर्ण माहिती अगोदर बघा. तर बघा, सर्वात जास्त पीक विमा रक्कम जी आहे ती तीन मुख्य पिकाला मोठ्या प्रमाणात दिली जात आहे. कापूस, सोयाबीन आणि धान या तीन मुख्य पिकाला मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या खात्यात निधी वितरित केला जात आहे. त्यानंतर बघा, राज्यातील शेतकऱ्यांना 2024च्या रब्बी हंगामासाठी कोणत्या पिकाला पीक विमा मिळणं चालू आहे. बघा, पहिलं जे पीक आहे गहू, दुसरे आहे हरभरा, तिसरे पीक आहे मका, चौथे पीक आहे ज्वारी. अशा मुख्य पिकांचा पीक विमा वितरित होणं चालू आहे. यावेळी सर्वात जास्त दोन पिकाला पीक विमा हा जास्त दिला जात आहे, ते म्हणजे गहू आणि हरभरा. या दोन पिकांचा पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना मोठी रक्कम त्यांच्या खात्यात जमा होत आहे. जवळपास 400 कोटी रुपयाचा पीक विमा हा रब्बी 2024च्या पीक विम्यासाठी मंजूर करण्यात आला आहे. आणि खरीप 2024 व रब्बी हंगामासाठी टोटल 896 कोटी रुपयाचा रक्कम ही राज्यातील या 9 पीक विमा कंपन्यांना शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित करण्याची मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यानंतर बघा, नांदेड जिल्हा असेल, जालना जिल्हा असेल, सोलापूर जिल्हा असेल किंवा बऱ्याच जिल्ह्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचा कॅल्क्युलेशनची रक्कम दाखवली जात अशा शेतकऱ्यांच्या खात्यात या पीक विम्याचं वितरण केलं जात आहे. हा जो पीक विमा आहे तो या चालू महिन्यात म्हणजेच ऑगस्टच्या पहिल्या महिन्याच्या 1 ते 2 दिवसामध्ये पूर्णपणे हा पीक विमाचं वितरण केलं जाणार आहे. बघा, ज्या जिल्ह्यात पीक विमा थांबवण्यात आला होता त्या जिल्ह्याची यादी देखील कृषी मंत्रालयाकडून जाहीर करण्यात आलेली आहे. पहिला जो जिल्हा आहे तो आहे नांदेड. या जिल्ह्यात राहिलेला पीक विमा वितरित करणं सुरू झालेलं आहे. जिल्ह्यामधला पोस्ट हार्वेस्टचा जे काही पीक विमा बाकी होतात व त्याच्यामध्ये कुणाचा पीक विमा मंजूर असेल त्या मंजूर असलेल्या शेतकऱ्यांच्या पीक विम्याचं वितरण हे आता सुरू झालेलं आहे. बाकी अशाच पीक विमा संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि चॅनलचे लाईक आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.